त्यांनी सांगितले की दादा, तुम्हाला संगीत कमिटीवर घ्यायचं आहे कलावंताच्या उत्थानासाठी. तर ते काळ म्हणजे ए आर अंदुलेचा काळ होता आणि त्या काळामध्ये वामनदादा गेल्याच्या नंतर तिथं त्यांनी असं काही कलावंताच्या जे काही व्यथा आहेत ते व्यथा घटनेच्या माध्यमातून पास करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये वयोवृद्ध कलावंताला पाच हजार रुपयाचं मानधन हे वामनदादानंच केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कलावंताला मानधनच नसून तर त्यांच्या घरकुलाची जे कॉलनी आहे तर ती सुद्धा त्याच्यामध्ये घटनेच्या माध्यमात त्यांनी पास करून घेतलेली आहे आणि ती सांस्कृतिक विभागामध्ये आहे म्हणून. पण दुर्दैव असं आहे की आपला तिथं प्रतिनिधी नसल्यामुळं, खासदार नसल्यामुळं, आमदार नसल्यामुळं हे जे काय बाबासाहेबांच्या घटनेत लिहिलेलं आहे किंवा वामन वामनदादांनी जे काही करून ठेवलेलं आहे ते कलावंतापर्यंत येत नाही. आणि मग अशा आमच्यासारख्या काही संघटना येतात. आता आमच्यासारख्या संघटना म्हणजे काय, कुठलंच त्याला बेस नसते, येतात आणि मग कलाकाराकडून पैसे घेऊन बुडून जातात. अशामध्ये कलाकारांचा विश्वास उडालेला आहे जिल्ह्यामध्ये. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे काय लॉकडाऊन लागला होता याही काळामध्ये काय कलावंतांनी गावोगाव जाऊन बोलवलेलं आहे. संघटना आहेत आमच्यासारख्या बऱ्याच. तर मग आम्ही विचार केला की बाबा आपल्या समाजाच्या संघटना आहेत, आपलेच माणसं आहेत, पण कलावंताला जे काय विश्वास गमावून बसलेले आहेत संघटना, मग आता आपण काय करायचं? मग आमच्या याच्यामध्ये एक मुखानं एक मिटिंगमध्ये प्रस्ताव पास झाला. ते प्रस्ताव म्हणजे अगोदर आपण काहीतरी कलावंताच्या आधी फायली पास केल्या आणि मगच मग अनेक तालुक्यामध्ये आपण गेलं पाहिजे, जेणेकरून आज मुगटच्या समजा पाच फायली झाल्या मुगटच्या जास्त घ्यायच्या नाही आणि पाच फायली समजा मंजूर झाल्या, तेच पाच माणसं पंचवीस माणसं पुढे करतील. हे असा आमचा एक ध्येय असल्यामुळं तर आम्ही प्रत्येक तालुक्याच्या बेसवर फक्त पाच फायली आम्ही घेत आहोत. तर आम्हाला लोणे साहेबांना सांगितलं की मुगट या ठिकाणी आपण चार पाच फायली अगोदर करूया, काही चर्चा मोठ्या झाल्यामुळं, आणि त्यांना विश्वास आला की आता ऑनलाईन चालू आहे. ऑनलाईन म्हणजे प्रक्रिया कशी आहे, पारदर्शक आहे. तुमची फाईल म्हणजे एका मिनिटामध्ये ऑनलाईन झाली की मुंबईला जाणार, मुंबईच्या टेबलवर कुठं आहे, तुम्ही जर कुठेही बघलं आधार कार्ड टाकून की आपली फाईल आता पुण्या टेबलवर आहे ते तुम्हाला दिसते. आता ऑनलाईन पद्धत आहे. पहिल्याच्या फायली कशा होत्या, पंचायत समितीला दाखल केल्या, तिथे एक कमिटी होती राजकीय, त्या राजकीय कमिट्यावर माणसं जे होते ते राजकारणाचे होते, कलावंत नव्हते. मग त्याच्या त्याच्याच पद्धतीच्या तिथेही जाती जातीचं राजकारण सुरू झालं. मग काही पैशाचं घेऊन काही पास करून ज्यांना कलावंत नाही अशांना पगारी चालू झालेली आणि जे खरे कलावंत आहेत ते घरीच बसलेले आहेत.
कारण त्याला वाटतं बाबा मी मी कलावंत आहे, त्याची अपेक्षा असते की मला सगळं मोफत झालं पाहिजे, पण तसं नाही होणार. पाठपुरावा कागदपत्राचा झाला पाहिजे. आता अनेक कलावंत आपले कागदपत्र जे काही आहेत ते बरोबर नसल्यामुळं ते फायली पास झालेल्या नाही. आणि मग माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या फाईल घेऊन गेलेला आहे, त्याच्यावर खडे फोडतात, किंवा तू तुला दिले होते, एवढे पैसे लागले होते, ती फाईल का झाली नाही. पण तिथं जे काय कागद लागतात, आज या पेपरच्या द्वारे जे काही शासनानं जे काही आपल्याला आदेश दिले की फाईलसाठी काय काय लागतं, तर या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यामध्ये पेपरमध्ये आलेला आहे, तुम्ही पेपर वाचला असेल किंवा वाचला नसेल तर मी आता समजून सांगतो की त्या फाईलला काय काय लागतं. तर या ठिकाणी बघा, साहित्य कला साहित्य कलावंतांनी मानधनासाठी अर्ज करावे असा एक आदेश आहे शासनाचा आणि पेपर आहे प्रजावाणी. त्याच्यामध्ये त्यांनी जे कागद सांगले डॉक्युमेंट्स तेवढेच वाचून दाखवतो. जे कलावंत अपंग आहेत त्यांच्यासाठी वय मर्यादा चाळीस दाखवलेली आहे, चाळीस कमीत कमी त्याने चाळीस वर्षाचा असावा आणि त्याला आधार कार्ड, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला आणि पन्नास ते साठ हजारापर्यंत उत्पन्न त्याच्यात दाखवलं पाहिजे आणि तहसीलचाच रहिवासी चाळीस वर्ष
अपंगाला.
आणि मग तहसीलदाराचा जे काही रहिवासी आहे ते रहिवासी पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला पाहिजे. आणि मग शंभर रुपयाचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला ते टाईप करून त्याच्यावर नोकरी करावं लागते. त्याच्यानंतर शासकीय योजनेचा लाभ घेत नसल्याचं म्हणजे ते बॉन्डमध्ये असावं. एक फोटो आपला जे काही एकत्रित पती पत्नीचा त्या फॉर्मवर असायला पाहिजे. बँकेचा तपशील म्हणजे बँकेचं जे काही झेरॉक्स आहे ते तुम्हाला लावलं पाहिजे. खाते क्रमांक, त्याच्यानंतर बँकेचा I F C code त्याच्यावर असतो. मग जे अपंग असतील त्याला त्याचा दाखला पाहिजे, ते सर्टिफिकेट्स असते अपंगाचं त्याला ते पाहिजे. केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र आता हे महत्त्वाचं आहे. केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र याला लागलेले पाहिजे. आता आपण काय करतो, प्रमाणपत्र साधे लावतो, गायलेले दाखवलेले. मग आता याच्यात काय दिले त्यांनी, केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र नामांकित.